गाईज, आपण आलेलो आहे मित्राबरं, आपल्याबरं दररोज असतो व्हिडिओ काढाय आणि आपल्याबरोबर कुठं जायचं असलं तर आपल्याबरोबर असतो. तर तो म्हणला आज गाडी नाही आहे घरी, तर तुझी गाडी पाहिजे होती. तर म्हणलं एका शब्दावर म्हणलं चल जाऊ. दोघं जण मी आलेलो आहे त्याची मका आणायला. तर तुम्ही बघा आता तो वाहतोय आणि तो म्हणला आता तुझा पुढं गाडीवर बस आणि मी पाठीमागनं आणून मका रचतो गाडीवर. तर चालतंय म्हणलं. तर हे बघा, तुला कसं वाटतंय?
भारी वाटते.
हे बघा मित्रांनो, आणि आता 6:30 वाजलेत आणि 6:30 वाजता आलेलो आहे मका आणायला आहे मित्राची. आणि तो म्हणला की गाईला काय खायलाच नाही, तर चला म्हणलं काही विषय नाही. तर चला मित्रासाठी काही पण, कारण खेळ आपल्या मदतीला मित्रांनो कायम असतो, त्यामुळे खरा मित्र ह्योच असतो, तो मात्र माहितीच. तर मित्रांनो कसा वाटला थोडासा आपला व्हिडिओ ते कमेंट करून सांगा नक्कीच. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.